नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना साडीपासून वन पीस कसा शिवायचा ते मी अगदी डिटेलमध्ये आणि सविस्तर सांगणार आहे. त्याचसोबत ह्या ड्रेसला मी पफ बाहीसुद्धा दिलेले आहे. तर सगळ्यात पहिलं आपण वरच्या भागाचं कटिंग करूया. त्यासाठी तर मी अस्तर घेतलेला आहे. तर हा ड्रेस आहे 36 साईजचा. मग आपण जसं ब्लाऊजला माप टाकतो 36चा चौथा भाग आणि त्याचबरोबर 2 इंच शिलाई मार्जिन, 36चा चौथा भाग येतो 9 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन असा 11 इंच रुंदी घ्यायची. माझ्या साईडनं बंद बाजू आहे अस्तरची आणि पुढच्या साईडनं ओपन बाजू आहे. 4 फोल्ड कपडा आहे म्हणजे बॅक आणि फ्रंट सोबत कट होतील. ह्याची उंची घेतली मी 16 इंच, गळा रुंदी घेतली 2.5 इंच, शोल्डर घेतलेला आहे 6.5 ते 6.75 इंच तुम्ही शोल्डर इथं ठेवू शकता. त्याचनंतर मुंडा घेतलेला आहे 6.5 इंच, मुंड्यातून वरती 1 इंचावरती एक आणि 1.5 इंचावरती एक अशी 2 मार्किंग करायच्या. दोन्ही मार्किंगचा गोलाकार देऊन घ्यायचा. त्याचसोबत पुढच्या गळ्यासाठी मी इथं 6 इंचावरती उंची घेतलेली आहे आणि असा स्क्वेअर करून मी इथं ना थोडासा पानाचा जसा आकार असतो ना तसा पानगळा इथं देणार होते. अगदी थोडा शेप, जास्त मोठा असा काही डीप पानगळा नव्हता, अगदी नॉर्मल असा पानगळा होता. त्यानंतर कमरेचं माप टाकायचं. कमर इथं माझी भरत होती 10 इंच, तर 10 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि अशीच आडवी लाईन दिली बघा. त्यानंतर आता जसं मार्किंग केलं ना तसंच कटिंग करायचं. फक्त बाहेरचा मुंडा कट करायचा, आतला मुंडा कट करायचा नाही आहे. हे बघा असं. आणि वरच्या साईडनं सुद्धा ना जॉईंट येत होतं, त्याच्यासाठी मी थोडंसं अगदी खाली किंचित कट केलं, म्हणजे जॉईंट वेगळे कट करावे लागणार नव्हते. आता मी इथं ना फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट दोन्ही वेगवेगळं करून घेते, म्हणजे मागचा भाग आणि पुढचा भाग. तर आता हा आहे आपला पुढचा भाग. तर पुढच्या भागाचा पहिल्यांदा आपण मुंडा कट करून घेऊया, जे आपण मागच्या भागासाठी वाढवलेला होता 1.5 इंचाचा तो. त्यानंतर गळ्याचा जो शेप आहे ना तो सुद्धा इथं मी कट करून घेते. तर नॉर्मल छोटा पानगळा होता, जास्त मोठा असा पानगळा नव्हता. तर बघा अशा प्रकारचा. त्यानंतर आता मागच्या भागावरती आपण फक्त गळाची उंची टाकणार आहोत, बाकी काहीही याच्यामध्ये बदल करायची गरज नाही. त्यासाठी मग आपण 4 फोल्ड कपडे कट केले ना की आपला मागचा आणि पुढचा भाग सोबत कट होतो. आता जशी मार्किंग दिसत होती तशीच 2.5 इंचावरती केली आणि डीपनेक मी इथं 9.5 ठेवणार होते. तुम्ही तुमच्या ह्याने किती डीप ठेवायचं ते ठेवू शकता. 1 इंचावर त्याला मी गोलाकार दिला. मागचा गळा मी हा गोलच ठेवणार आहे. तर हे बघा असा गोलाकार दिला आणि मग असं कटिंग करून घेतलं. आता आपल्या इथं वरच्या दोन्ही भागाचं कटिंग झालेलं आहे आणि त्याचबरोबर आता आपण अस्तरचं सुद्धा म्हणजे बाहीचं कटिंग करूया अस्तरवरती. त्यासाठी आता आपल्याला फक्त एकच माप लागतं, ती म्हणजे छातीचा चौथा भाग. तर छातीचा चौथा भाग होता 9 इंच. आता इथं मी बाहीची रुंदी टाकलेली आहे 9 इंच. 9 इंचावरती मार्किंग केली, उंची घेते 10 इंच. हे बघा 10 इंच. त्यानंतर खुल्या भागाकडून 2.5 इंचावरती मार्किंग करायची, तिथून पुढे 1 इंचावरती मार्किंग करायची आणि असा गोलाकार देऊन घ्यायचा. बाहीला सुद्धा कटिंग करताना आपण ज्या साईडनी बसतो त्या साईडनी बंद बाजू ठेवायची आणि पुढच्या साईडनं ओपन. त्यानंतर दंडघेराचं माप मी इथं टाकून घेते. तर दंड घेते इथं मी 7.5 इंच.
आणि अशी तिरकी लाईन ड्रॉ करून घेते. आता ही जी पूर्ण लाईन आहे ना त्याचा मध्य काढायचा, किती भरतोय बघायचं. जेवढा मध्य येत असेल ना तिथून वरती 5 इंच मार्किंग करायची आणि 5 इंचाचा आता असा बॉक्स तयार करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर असा शेप देत ना पूर्ण बाहीचा आपण इथं शेप देऊया. तर आता ह्या शेपमध्ये ना मागचा पुढचा भाग असं काही नसतं बाहीला, एकच शेप कट होतो दोन्ही पार्टसाठी. हे बघा डायरेक्ट असं मी कट करून घेतलं, कारण आपण इथं पफ बाही देतोय त्यासाठी. आणि पफ बाही कटिंग करायची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. तर आता आपल्या इथं दोन्ही बाह्यांचे कटिंग झालेलं आहे. आता आपण हेच कटिंग मेन फॅब्रिकवरती ठेवून मेन फॅब्रिकचं सुद्धा कटिंग करूया. तर जो पदराचा पार्ट आहे ना तो मी इथं बाहीसाठी वापरणार आहे. म्हणजे बाहीसाठी मला इथं जो पदराचा पार्ट होता तो वापरायचा होता. तर बघू शकता असं मी इथं करून घेतलं आणि आता मी इथं दोन्ही बाह्याच्यावरती ठेवून कटिंग करून घेते. हे बघा असं ओपन करूनच बाही मी त्याच्यावरती ठेवलेली आहे आणि डबलच कपडा आहे, म्हणजे दोन बाह्या आपल्या सरळ कट होतील. ओपन आहे ही बाही. तर आता जसं बाही आहे ना तशीच मार्किंग करून खडूने तुम्ही घेऊ शकता. मी आता थोडंसं दूर दूरने कटिंग करते. थोडं जास्त मार्जिन सोडायचं कडेने, बाहीचं कट टू कट नाही कट करायचं, थोडं एक्स्ट्राचं सोडायचं, म्हणजे स्टिच केल्यानंतर ना ते बरोबर आपल्याला जास्तीचं कट करून टाकता येतं. त्यासाठी हे बघा आता मी इथं बाही पूर्ण कट करून घेतली. त्यानंतर आता आपण वरच्या दोन्ही भागांचा कट करून घेऊया, म्हणजे मागचा आणि पुढचा. आता त्यासाठी मी इथं नेसत्या बाजूकडून किंवा इथूनच पुढे असं पलटी करून कपडा वापरते बघा. तर असं मी डबल केलेलं आहे आता आणि बंद बाजू आता सुद्धा माझ्या साईडने आहे. पहिल्यांदा एक पार्ट ठेवते आणि असा बरोबर ठेवून घेते आणि आता हे कट करून घेते बघा. फक्त गळे कट करायचे नाही आहे, गळे तसेच ठेवायचे आणि मुंड्याच्या साईडने पूर्ण कट करून घेतलं तरी चालतंय. हे बघा गळ्याचा पार्ट तेवढा फक्त कट करायचा नाही आहे. आता आपला हा एक भाग कट करून झालेला आहे. आता आपण दुसरा भाग पण कट करूया. हे बघा दुसऱ्या भागासाठी सुद्धा मी इथं डबल फोल्ड करून घेते. तर कसं ॲडजस्ट होतं ना तसं ॲडजस्ट करून घेते. आणि हे बघा आता हे बरोबर इथं पुढचा भाग पण इथं बसलेला आहे. तर आता इथे पण थोडं थोडं मार्जिन ठेवून मी हा कपडा कट करून घेते. तर हे बघा आता मी कट केले. इथे सुद्धा मला गळा कट करायचा नाही आहे. गळे आपण ज्यावेळेस स्टिच करू ना त्यावेळेस ते कट करायचे.
त्यानंतर आता बाकीची जी साडी होती ना ती अशी मी डबल फोल्डमध्ये करून ठेवली आणि दोन्ही साईडने मी कट केलेले आहे. आता काय करायचं, वरच्या भागाला आपण 16 इंच उंची घेतली होती, त्यातनं 1 इंच आपलं मार्जिन कट करायचं, म्हणजे 15च्या खाली आपण पूर्ण उंची टाकायची. आता पूर्ण उंची जर 55 असेल तर 15 कट करायचं, म्हणजे 45 उंची टाकायची खालच्या घेराची. आणि रुंदीमध्ये टाकताना काय करायचं माहिती आहे, आता आपला छातीचा जो कमरचा भाग आहे ना, कमर घेर जर तुमचा 20 असेल तर 20पेक्षा आपल्याला 3 पट जास्त घ्यायचं असतं, म्हणजे जवळजवळ 3 पट किती येतं बघायचं, 20, 40 आणि 60, म्हणजे पूर्ण रुंदी 60ची पाहिजे, म्हणजे भरपूर प्लेट बसतात. आणि जेवढी साडी असेल ना शिल्लक तेवढी सगळी वापरायची. तसेच साडी मागं ठेवून काही फायदा नसतो, त्याच्यामुळे जेवढी वापरते ते तेवढी वापरायची, म्हणजे भरपूर घेर देण्याचा प्रयत्न करायचा. आता मी त्या अस्तरचं पण कटिंग करून घेते खालच्या घेरासाठी. तर अस्तर मी त्या अम्ब्रेलामध्ये ठेवणार आहे, त्यासाठी असं मी डबल फोल्ड केलं बघा. आता पहिल्यांदा बघा असं डबल फोल्ड केलं आणि आता ह्याला मी त्रिकोणामध्ये घडी घालते. जसं आपण अम्ब्रेलाचा अस्तर कट करण्यासाठी घडी घालतो ना, सेम तशी इथं मी अम्ब्रेलामध्ये याची घडी घातली बघा. आणि त्यानंतर मग आपला वरचा एक पार्ट घ्यायचा, मागचा घ्या नाहीतर पुढचा घ्या, काही फरक पडत नाही. आणि तो इथं डबल करून वरच्या साईडला ठेवून द्यायचा आणि मग तिथून ते कट करायचं सरळ स्ट्रेट. आता इथून खाली तुम्हाला पाहिजे तेवढी तर तुम्ही घेरासाठी उंची टाकू शकता. एव्हा अशी उंची टाकायची. तर माझे इथं 30 उंची भरत होती, तर मी तर 30-30 इंचावरती मार्किंग करते. बघा आता हे कट करून घेतलं. तर आपले इथं अस्तरचं पण खालच्या घेराचं कटिंग झाले, तर जॉईंट होता तो जॉईंट पण मी काढून घेतला. आता इथं दोन पार्ट आपले इथं रेडी झालेत. तर आता आपण शिवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं मागचा पुढचा कोणताही पार्ट घ्या, फक्त तो सरळ ठेवायचा, त्याच्यावरती अस्तरचा भाग ठेवायचा आणि 0.75 इंचावरती पूर्ण गळ्याला शिलाई करून घ्यायचं. हे बघा पूर्ण गळ्याला अशी टिप देऊन घ्यायची. त्यानंतर मग जो एक्स्ट्राचा कपडा आहे ना तो कट करायचा आणि छोटे छोटे कट द्यायचे, म्हणजे पलटी केलं ना ते प्रॉपर आपला शेप निघतो त्यासाठी. हे बघा असे मी छोटे छोटे इथं कट देऊन घेतले. आता हे आपण पलटी करूया. पलटी केल्यानंतर डायरेक्ट इस्त्री करून घेतलं ना तर मग तुम्हाला इथं शिलाईसुद्धा द्यायची गरज नाही, डायरेक्ट फक्त पलटी करायचं आणि इस्त्री करायची. पण आता मी इथं हाताने थोडंसं इस्त्री करून इथे बघा एक 3 लाईनचं मार्जिन सोडून मी इथं गळ्याला पूर्ण जशी आपली पट्टी लागली जाते ना तसं लागली जाते आणि फिनिशिंग पण चांगलं दिसतं, याच्यासाठी मी इथं अशी टीप देते. साधारणतः टेपच्या 3 लाईनी म्हणजे पाऊण इंच असं तेवढं मार्जिन असेल इथं. शेप इथला जरा प्रॉपर पकडायचा, म्हणजे शेप आपला जो आहे ना तो चुकणार नाही त्यासाठी. आणि हे बघा आता मी इथं पूर्ण टीप देऊन घेते गळ्याला.
तर आता माझी इथं बघा मस्त असं गळा तयार करून झालाय. आता पलटी करूया आणि मेन फॅब्रिक अस्तरसोबत जॉईंट करून घेऊया. ही ना खूप महत्त्वाची टीप आहे. जो मी जर शिलाई काम करत असाल ना, कोणताही कपडा स्टिच करताना मेन फॅब्रिक आणि अस्तर नेहमी एकमेकाला जॉईंट करायचं, त्याच्यानंतरच पुढची प्रोसेस करायचं, नाहीतर मग ते पूर्ण चुकलं हलतं आणि खूप चुन्नट वगैरे येतात मध्ये किंवा खूप रिंकल येतात, असं घोळ येतो. तर त्यासाठी हे सगळं आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, म्हणजे आपल्या काहीच चुका होत नाही त्यासाठी. त्यानंतर आता जो जास्ती कपडा आहे ना तो आपण कट करून टाकूया. हे बघा असं जास्तीचा कपडा ना कट करून टाकूया. आणि सेम ह्याच प्रकारे आता मी मागचा भागसुद्धा तयार करून घेते. आणि आता बघा इथं हा फ्रंट पार्ट मी उलटा ठेवला आणि त्याच्यावरती मागचा भाग आहे ना सरळ ठेवला आहे. पहिल्यांदा शोल्डर दाबून घेते, कडेने शोल्डर दाबते, कारण पलटी करून मग मी अर्धा इंचावरती शोल्डर दाबणार आहे. हे बघा असं पलटी करून मग आपण इथं अर्धा इंच आपले जे नेहमी आपण दाबतो तसं फक्त आधी वरतून घेतलं, कारण मग तिथं ओव्हरलॉक वगैरे करायची गरज पडत नाही त्यासाठी, किंवा धागे पण निघत नाही त्यासाठी. हे बघा आता आपण इकडच्या साईडनी सुद्धा शोल्डर दाबून घेऊया, दुसरा सुद्धा सेम त्याच पद्धतीने अर्धा इंच मार्जिन सोडून. हे बघा माझे दोन्ही शोल्डर जॉईंट करून झालेले आहेत. आता आपण त्याच्यानंतर बाही लावूया. तर बघा बाही तयार करण्यासाठी पहिल्यांदा बाही घ्यायची, ती सरळ ठेवायची आणि त्याच्यावरती अस्तरची बाही आपल्याला ठेवायची आहे. हे बघा अशी अस्तरची बाही ठेवायची. 0.75 इंच मार्जिन पकडत पूर्ण एक शिलाई देऊन घेऊया, एक टीप द्यायची. हे बघा असं. त्यानंतर जास्तीचा कपडा कट करून टाकूया आणि मग पलटी करूया आतल्या साईडनी. बाही आत पलटी करायची आणि मग कडेने एक टॉप स्टिच देऊया, म्हणजेच दाब शिलाई देऊन घेऊया इथे. दाब शिलाई देऊन झाल्यानंतर हे सरळ करायचं, म्हणजेच की उलटी बाजू वरती येईल. आणि त्यानंतर पूर्ण बाही एकमेकाला जॉईंट करून घ्यायची मेन फॅब्रिकसोबत. त्यानंतर आता जो जास्तीचा कपडा आहे ना तो आपण कट करून टाकूया.
आणि त्याच्यानंतर आता हे बघा असं आपल्याला प्लेट टाकायची आहे. पहिल्या प्लेट आपल्याला टाकायच्या आहेत आपल्याकडे तोंड करून, त्यानंतर मिडलमध्ये आलं की मिडलपासून परत दुसऱ्या प्लेट तिकडे पलीकडे तोंड करून टाकायच्या अपोजिट, म्हणजे आपला छानसा पफ तयार होतो. जास्त मोठाही नाही, अगदी छोटासा पफ. जास्त मोठा पाहिजे असेल तर त्यासाठी थोडा अजून जास्त वरती कट करायचं, ठीक आहे. आता ही बाही मधोमध अशी पकडली आणि शोल्डरच्या मध्ये ठेवली आणि आता ही बाही मी जॉईंट करून घेते. हे बघा आता जिथून मधून सुरुवात केली ती परत आपण मधून सुरुवात करूया. तर इथं आपली बाही जॉईंट करून झाली. तर ह्याच प्रकारे आता मी दुसरी बाही पण जॉईंट करते आणि जो जास्तीचा आत असेल कपडा तो मी इथं कट करून टाकते. आणि बघा छान अशी आपली पफ बाही तयार झाले. आता आपण खालचा पार्ट घेऊया, जो आपण सरळ कट केला ना तो, आणि पहिल्यांदा 1 ते 2 इंच सोडून द्यायचं. हे बघा 2 इंच सोडून दिल्यानंतर आता इथून आपल्याला प्लेट टाकायला चालू करायचे आहे. साध्या नॉर्मल प्लेट असतात ना त्याच प्लेट मी इथं वापरते. तुम्ही इथं बॉक्स प्लेटही वापरू शकता. लवकरच मी बॉक्स प्लेटचा सुद्धा ड्रेसचा व्हिडिओ टाकेन, तर त्यावेळेस तुम्हाला नक्कीच तो दाखवेन. हे बघा छोट्या छोट्या प्लेट देते, कारण जेवढ्या छोट्या प्लेट ना तेवढा घेर पण भरपूर येतो, त्यासाठी इथं मी छोट्या छोट्या प्लेट दिलेल्या आहेत. आता ह्या साईडला सुद्धा 2.5 इंच सोडून द्यायचं, म्हणजे जे आपलं फिटिंगमध्ये येतं ना ते, म्हणजे फिटिंगमध्ये जास्त कमरेत जाड दिसत नाही त्यासाठी. आता आपण अस्तरचा आपला एक घेर घेऊया. आता अस्तरचा घेर आहे ना ह्याच्यावरती जोडून घेऊया पहिल्यांदा. हे बघा मी आता इथं अस्तरचा घेर जोडून घेतला. जास्त जर होत असेल ना अस्तरचा घेर तर मध्ये एखादी प्लेट द्यायची, ते बरोबर होऊन जातं, पण माझे ते एक्झॅक्टच बरोबर झालेलं होतं. त्यानंतर आता आपला वरचा भाग घेऊया. फ्रंट घ्या, बॅक घ्या, कोणता पण घ्या. त्याच्यावरती सरळ भागावरती हा पार्ट उलटा ठेवायचा खालच्या घेराचा, आणि आपण हे डायरेक्ट एकमेकांना फिटिंग करून घेणार आहोत, जॉईंट करून घेणार आहोत. तर हे बघा जॉईंट करून घेते. जॉईंट करताना लक्षात ठेवा खालच्या भागाला चुन्नट गुडी नाही पडली पाहिजे, नाहीतर आपलं खालच्या भागाकडे लक्ष नसतं आणि स्टिच करून झाल्यानंतर ते असं आपल्याला होतं की अडकलं हे तर धागा अडकला, तर तसं व्हायला नको. त्यानंतर आता मी ना अजून एक टिप देते, कारण इथून शक्यतो जास्तीत उसवण्याची ड्रेस शक्यता असते एक शिलाई दिली तर, त्यासाठी इथं मी दुसरी पण शिलाई दिली आणि जो जास्तीचा कपडा आहे ना तो आता मी कट करून टाकते.
त्यानंतर आता हे बघा असं पलटी करूया. बघा किती छान अशा आपल्या प्लेट लागल्या गेलेल्या आहेत. आता दुसरा पार्टसुद्धा सेम असाच मी इथं रेडी करून घेतला आणि आता फिटिंग करूया. फिटिंग करताना सुद्धा ड्रेस सरळच आहे. सरळ भागाकडून मी इथं कडेनी, अगदी कडेनी, हा कोणत्याही फिटिंगचं अजून माप टाकलं नाही मी, फक्त कडेकडेनी कमरेपर्यंत शिलाई देणार आहे. हे बघा कमरेपर्यंत, म्हणजे मग आपल्याला ओव्हरलॉक वगैरे करावं लागत नाही त्यासाठी. आता जो जास्तीचा कपडा असेल ना तो मी इथं कट करून टाकते. त्यानंतर आता आपण हा पलटी करूया, म्हणजे उलटी बाजू आपली वरती येईल. हे बघा आतमध्ये किती व्यवस्थित फिनिशिंग सहित लागलं गेलं, कुठे धागे दोरे सुद्धा निघत नाही जर अशी ही प्रोसेस तर तुम्ही केली ना तर. आता आपली जी फिटिंगची मापं आहेत ना ती फिटिंगची मापं टाकूया आणि हा ड्रेस फिटिंग करून घेऊया. आता फिटिंग करताना सुद्धा बऱ्याच जणांना हा ड्रेस फिटिंग करता येत नाही, वन पीस कमरेमध्ये घोळ येतो, तर त्यासाठी सुद्धा मी टिप देणार आहे. तर हे बघा आता पहिल्यांदा वरतून आपण जसं ब्लाऊज वगैरे फिटिंग करतो सेम त्याच पद्धतीने कमरेपर्यंत फिटिंग करायचं आहे. हे बघा कमरेपर्यंत मी इथं फिटिंग करून घेतलं. त्यानंतर आता हे चारही पार्ट आपले खालच्या सोबत पकडायचे आहेत, म्हणजे 2 अस्तर आणि 2 मेन फॅब्रिक. आणि कमरेच्या खाली साधारणतः 3 इंच यायचं आहे. 3 इंच कमरेच्या खाली आलं की सुई आतमध्ये ठेवायची, टंचन उचलायचं आणि अस्तर आपल्याला बाजूला करायचे आहेत. हे बघा असं अस्तर बाजूला करायचे आणि फक्त मेन फॅब्रिक घ्यायचं आहे आणि दोन्ही मेन फॅब्रिक आपल्याला पकडायचे आहेत आणि सीधा खालपर्यंत आता आपला घेरची जी शिलाई आहे ना ती आपण कंप्लीट करून घेऊया. हे बघा सरळ घ्यायचा, वाकडी शिलाई घ्यायची नाही. तुम्ही जर इथं शिलाई तिरकी घेतली ना तर मग ते फुगल्यासारखं दिसतं, त्याच्यासाठी मग सरळ शिलाई घ्यायची. पलीकडच्या साईडला जास्ती कपडा गेला ना तरी पण चालतोय, कट करायचा, पण शिलाई मात्र सरळच खालीपर्यंत घ्यायची. आणि मग नंतर जास्तीत जर कपडा असेल ना तो तुम्ही इथं कट केला तरी पण चालतंय. त्यानंतर आता काय करायचं बघा, इथं जे एक छोटासा आपण कट देऊया जिथं आपली शिलाई आली होती ना तिथे. आता हा कट जो दिला ना त्या कटमधून आपल्याला अस्तर घ्यायचा आहे. हे बघा असं कट जिथे आलाय ना तिथेच आपण हे अस्तर पकडणार आहोत, दोन्ही अस्तरचे पार्ट. हा हे बघा, आणि इथून आता आपण अस्तर जॉईंट करूया. आधी आपण मेन फॅब्रिक जॉईंट केलं होतं, आता ते मेन फॅब्रिक आतमध्ये मोकळं आहे. आता फक्त इथं मी अस्तर जॉईंट करते. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केलं ना अजिबात चुकणार नाही तुमचं फिटिंग आणि आतनं अजिबात फिनिशिंग बिघडणार नाही. आता इथे बघा जास्तीचा साडीचा कपडा दिसतोय तर तो मी लेवलमध्ये कट करते आणि बघा किती छान असा इथं आपला हा ड्रेस रेडी झाला, अजिबात जास्त फिनिशिंग बिघडत नाही. आता मी अजून एक टिप देते, कारण मी प्रत्येक ड्रेसला आतून 2-3 टिपा देते, फिटिंग वगैरे झाला तर उसवण्यासाठी मी इथं 2-3 टिपा देत असते त्यांना.
तर हे बघा, तशाच मी इथं टीप देऊन घेतलं. आता ही टीप फक्त कमरेपर्यंत घ्यायची, कमरेपासून खाली न्यायची गरज नाही, कारण कमरेच्या घेराचं खालचं जे फिटिंग शिलाई आहे ना ती एकच राहते. आणि असंच मी दुसऱ्या बाजूला सुद्धा फिटिंग करून घेतलं. आता ड्रेस 36 आहे त्याच्यामुळे मला थोडा ढिल्ला बसला आहे, पण तुम्ही बघू शकता फिनिशिंग वगैरे किती छान असं आलेलं आहे. आता कॉम्बो होता म्हणजे एका साडीतून आई आणि मुलीला घ्यायचा होता, त्याच्यामुळे घेर तरी थोडा कमीच होता, पण तुम्ही पूर्ण साडी वापरली तर भरपूर घेर येईल. तर कसा वाटला व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगा.